तर आज आपण लावणार आहे मुंबईच्या ऍपल स्टोअर मध्ये आपलं स्वतः टार्गेट रॅप. आणि मी ना माझ्या फोटोचं वॉलपेपर आणि तिथं सगळ्या आयफोनला लावलं आणि त्याच्यानंतर पुरींचे रिॲक्शन तर बघण्यासारखेच होते डायरेक्ट. तुम्हाला माहिती टेस्लाने आपल्याला बोलावलं होतं काय ना त्यांच्या गाडीचं एक चक्कर मारावं आपण म्हणून. यायला मी तरी म्हणतो या सगळ्यांना प्लास्टिकच्या बाटल्या करून सगळे वापरायला लागले, कारण की ग्लास बादल्या सगळ्या तर यांनी इथं टांगून ठेवले. यायला भाऊ आम्हाला द्या ते आम्ही घरी तरी नेतो. आता ह्या मॉलपेक्षा आमच्या घराच्या लाईटी चांगले पा बरं कशा कुठं वायरी पांगल्या त्यांच्या. यायला हे पा भाऊ मुंबईची बस नाही डायरेक्ट परी परी पंख सुद्धा आहे तिला. आता एवढं चालू चालूच पर आम्हाला भूक लागली होती, म्हणलं काहीतरी खायला तरी जाऊ. जाताना कबूतर दिसले, म्हणलं जाऊ त्यांच्याकडे थोडं बोलायला. तर मी गेलो ते गेले उडून, त्यांना वाटलं असं अरे हा कावळा कोण आला. आम्ही मस्त पैकी जेवण वगैरे केलं बरं का. त्याच्यानंतर म्हणलं नाही आता ना आपण ऍपल स्टोअरला जाऊ. आता मध्ये गर्दी बिर्दी एकदम फुल भरलेली बरं का. आ म्हणलं मी काय करतो इथे ना काहीतरी वेगळं करून पाहतो. आता मी काय केलं, माझा फोटो काढला आणि थोडा त्या आयफोनच्या वॉलपेपरला लावून दिला. अरे तेवढ्यात काय झालं नेमकं, तिथे एक पोरगी आली आणि तिनं तो वॉलपेपर पाहिला. त्याच्यानंतर तिनं काय करावं मलाच कळालं नाही, तिनं काय केलं, तिला लाजली का हसली तेच नाही कळालं. तिचं जाऊ द्या मरू द्या म्हणलं, आपल्या सोबतच्यांनाच दाखवू आपण काय करामत केली ते. सगळे पाहून एकदम फोटोला शॉक. ही छोटीशी मुलगी तिथं काय बघत होती माहिती का, आपलं स्वतः टार्गेट आपण तिथल्या स्क्रीनवरती लावलं होतं ते. त्याच्यानंतर तिथं जेवढे सगळे ऍपलचे प्रोडक्ट होते ना सगळे स्वतः टार्गेट Aditya dereचा रॅप लावून टाकलं. टार्गेट रॅप युट्यूब वरती वन मिलियन हिट करणार आहे, त्याच्यामुळे लवकर युट्यूब वर जा, स्वतः टार्गेट नाही तर Aditya dere YouTube channel टाका, लवकर येईन आणि लवकर जाऊन परत एकदा बघा. धन्यवाद.